माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. शिवजागर शंकराचे गाणे. आज बुधवार. जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, डमरू वाजतो आणि बाई बाई डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो. जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, डमरू वाजतो आणि गळ्यात नागराज डोलतो, डमरू वाजतो आणि गळ्यात नागराज डोलतो. कार्तिकी पौर्णिमेला यात्रा भरते दरवर्षाला, कार्तिकी पौर्णिमेला यात्रा भरते दरवर्षाला, शंकराने घेऊन आरती करतो, शंख घेऊन या आरती करतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो. जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो. शिवरात्रीचा रंग सोवळा, शिवरात्रीचा रंग सोवळा, भक्तजन जमले होती गोळा, भक्तजन होती गोळा, वीणा घेऊन आरती करतो, वीणा घेऊन आरती करतो, जय जय शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, डमरू वाजतो आणि शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो. जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, डमरू वाजतो आणि शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो. चैतन्य म्हणे येस पारा शिवनामाची आस धरा, चैतन्य म्हणे येस परा शिवनामाची आस धरा, डमरू घेऊन या हाती आरती करतो, डमरू घेऊन या हाती आरती करतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो. जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो. जय जय शिवशंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराज डोलतो. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.